तर गाठ स्तनामध्ये आहे ही सांगण्यात भीती कसली आणि लाज कसली?
As women we feel that आमचं जे एकदम डीप प्रॉब्लेम्स असतात ना, ते पण आम्ही एकदम एक दुसऱ्याशी शेअर नाही करू शकत.
काही ओळखीचे चेहरे, काही अनोळखी, पण प्रत्येकीची जिद्द, चिकाटी ही कायम प्रेरणा देणारी. कोणत्याही आव्हानाला तोंड देण्याची त्यांची जिद्द कायम प्रेरणाच देते.
विचारतात की ओ कुठचा पॉलिटिकल सपोर्ट आहे, किंवा कव्हरेजला किती लोकांनी विचारलंय की अरे ही एवढं उडतंय <laughs> तर कोणाचा हात आहे, किंवा you know कुठची पॉलिटिकल पार्टी सपोर्ट करते. तो
प्रत्येकीचा लढा, प्रत्येकीचा प्रवास अनोखा आणि तितकाच प्रेरणादायी.
पूर्ण आपलं आयुष्य ती आपल्या परिवार, नवरा, मुलं यांच्या सगळ्या हेल्थवर फोकस करते आणि ह्या सगळ्यात कुठंतरी तिची हेल्थ मागं राहते आणि ह्या सगळ्याचे परिणाम जे दिसतात ना, त्याबरोबर याच वयात दिसतात.
प्रत्येकीचा प्रवास पाहून तोंडातून आपसुकच निघतं, नारी ग तूच भारी ग.
एक लहान मुलगी शिकवत आहे, ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस, ही कंप्लेंट होती आणि त्यांनी मला दाखवलं. तर मी काकांना म्हणाले की बघा, मी तुमचा खूप आदर करते, मान ठेवते, पण ही जी कंप्लेंट आहे ना ही फार चुकीची आहे. म्हणजे महिला शिकवते म्हणून ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस आहेत का? जर तेच पुरुष शिकवत असतं तर ही कंप्लेंट ही आली असती का तुमच्यापर्यंत? तर नाही.
या आणि अशा अनेक स्त्रियांना भेटणार आहोत, त्यांचा प्रवास जाणून घेणार आहोत. नाव कळलंच असेल शोचं, तूच भारी ग. येत्या womens day पासून फक्त Majja Pink वर.